नमस्कार, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तर सकाळची सुरुवात झालेली आहे गरम अशा पोह्यापासून. तर समर्थ सम्राटसाठी मी मिठातले पोहे बनवलेत. याच्यात तुम्हाला जास्त साहित्य दिसत नसेल. वरून टाकलेला आहे शेव फरसाण आणि दोघाला खायला दिला. त्यानंतर हे दोघाची बघा, एक काम मला धड करू देत नाहीत आणि सुट्टी असली की मग तर विषय संपला. आईच्या गोल गोल गोल, आईला काही काम सुधरत नाही. मग यांचाच टाइमपास, यांच्यासोबतच खेळत बसावं लागतं मला. आणि त्यांना भूक लागली की मग काहीतरी बनवून द्यायचं जे ते मागतात ते. तर असंच असतं माझं सुट्टीचं रुटीन आणि आज मी सुट्टीचंच रुटीन तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझे दोन्ही पिल्ले, बंद घर आहे, बाहेर अंगण खेळायला नाही, त्यामुळं कसं तरी त्यांचा दिवस त्यांच्या मनावर जसं त्यांना आवडते त्या पद्धतीनं मी घालवते. हे बघा, माझं पिल्लू 1.75 वर्षाचं झालं आहे. आता लवकरच त्याचा दुसरा बड्डे पण येणार आहे. दादा इथं अभ्यास करतोय, तर दादाच्या जवळ बसून लुडबुड लुडबुड त्याचे बुक पलटी मार हे त्याचं चालूच असतं. आणि त्यानंतर आता आज स्वयंपाकात काय बनवायचं ते विचार करत होते. मग लक्षात आलं की रात्री मी पनीर बनवून ठेवले, तर चला.
तर रात्री मी पनीर बनवलं होतं, हे बघा.
माझ्या मोठ्या नणंदबाईनं मी गावाकडं पनीर बनवत होते तेव्हा सांगितलेलं की तुम्ही कपड्यात बांधून जे फ्रीजमध्ये ठेवता त्याऐवजी मग तुम्ही ग्लासामध्ये असं एकदम पनीर व्यवस्थित भरून ठेवून बघा कसं होतंय.
आता मी कट करते आणि परत मसाला बनवते.
तर त्यावेळेस मी केलं होतं. त्याच्यानंतर आज मी दुसऱ्यांदाच पनीर असं ह्या पद्धतीने बनवले. तर छान असं एकदम घट्ट पनीर होतं आणि छान असे आपल्याला क्यूब कट करता येतात पनीरचे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि छान आयडिया वाटली मला हे. तुम्ही पण अशी आयडिया करू शकता. ग्लासामध्ये तुम्ही नक्की ठेवून बघा. तर चला, आज मस्त अशी पनीरची चमचमीत भाजी बनवायची, समर्थला आवडते म्हणून.
मस्त अशी चमचमीत पनीरची भाजी पिल्ल्याला खायचे.
आठवड्यात एकदा पनीरची भाजी समर्थला खायला आवडते. सुट्टीच्या दिवशी त्याला नवीन चटपटीत काहीतरी लागतं, म्हणजे पुरे भाजी, भेळ किंवा मग पनीरची भाजी, चपाती, पुरी, असं काहीतरी वेगळं वेगळं. तर आज त्याचा हट्ट होता की मला पनीरची भाजी डब्याला पण पाहिजे.
काय करते बाळा?
पण मी काय केलं, दूध शिल्लक होतं गावाकडून आलेलं आणि पनीर बनवून घेतलं. आणखीन 2 दिवस सुट्टी आहे, शनिवार रविवार. म्हणलं तुला परत मी स्कूलच्या डब्याला करून देईन, आता हे पनीर बनवते, हे खाऊन घे.
तर चला आता मसाल्याची तयारी करते.
तर त्यासाठी आता टोमॅटो चिरून घेते आणि मी माझ्या पद्धतीनं पनीरची भाजी बनवते.
आंघोळ केल्याशिवाय जेवायला नाही, खरंच नाही. आजी मला तसंच करायची, आंघोळ आणि जे बाप्पा केलं तर जेवायला द्यायची, नाही तर जेवायलाच द्यायची नाही. मी पण तसंच करणार आहे.
पाणी गार होऊन चालले. कधी आंघोळ करणार आहे?
रात्री.
रात्री. मी भाजी बनवते तोपर्यंत आंघोळ करून घे, मग गरम गरम जेवायचं. <laughs> लय मोठ्या टेन्शनमध्ये आला है ना. मला माहिती आहे तुझी तब्येत बरी नाही, पण आंघोळ तर करायला पाहिजे. खडे मसाले अगोदर फिरवून घेते मिक्सरला. याची भाजी बनवते. तर सगळ्यात अगोदर टाकते मी जिरे. तर मी माझ्या पद्धतीनं बनवते, मला जसं आवडते तसं. त्यानंतर मी बनवून घेतलेली ग्रेव्ही. भरपूर सारे कसुरी मेथी आणि हिंग. त्यानंतर टाकते मी गरम मसाले बारीक करून घेतलेले. त्यानंतर थोडासा गरम मसाला बाहेरून आणलेला. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आता मी पूर्ण तळून घेते. ग्रेव्हीला छान असं तेल सुटलंय. तर त्यानंतर आपण टाकूया आता आपले घरगुती. हे बघा, मी काळा मसालाच टाकते, चांगली चमचमीत करते त्यासाठी थोडंसं जास्त. त्यानंतर आपलं सेंधव मीठ. छान मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि आपले दुधावरली साय मी मिक्सरला फिरवून घेतले, ते साय.
मस्त अशी बघा पनीरची आपल्या ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर आपण घरात बनवलेलं पनीर त्यामध्ये ॲड करूया.
पनीरच्या भाजीमध्ये भरपूर असं तेलाचं प्रमाण झालेलं आहे, त्यामुळे मी आता इथे विचार केला की फुलके बनवायचे, म्हणजे चपातीला तेल कसलंच वापरायचं नाही. त्यामुळे मी छोटे छोटे फुलके बनवून घेतलेत समर्थ आणि सम्राटसाठी. सम्राटला तर खूपच छोटा फुलका बनवला, म्हणजे तो खातो भाजी चपाती आवडीनं छोटी. तर आपलं जे साधं गव्हाचं चपातीचं पीठ असतं त्याच पिठापासून तर छान असे फुलके फुगलेले आहे, तुम्ही बघू शकता. तसं तर हे गॅसवरलं खायला नको आहे, पण वर्षात एखाद्या वेळेस ठीक आहे असं मला वाटतं म्हणून मी बनवले. तर वर्षात एकदाच बनतं माझ्याकडून, ते पण अचानक माझ्या डोक्यात आलं म्हणून. त्यानंतर परत मी बिनतेलाच्या चपात्या बनवल्या, तीन चार छोटे छोटे फुलके बनवले. तर असं मी स्वयंपाक पूर्ण बनवून घेतलेला आहे.
Lighten up, take me on your magic river. Tell me all your dreams align. Sign me up and tell me about the people that you know who are trying to feel alive. Life can get hard, so honey, if you need to cry, just come share my pillow and rain, rain, go away. I wanna hear about everything you're ever thinking. You know that I can take the truth. And call me out if you think I'm ever slipping. Maybe I can turn it around. Oh yeah. Baby, if you want us, you know time On our side. Things are gonna haunt us, we'll just have to put aside. And I'm right here if you just need to cry. Come, love, share my pillow, and rain, rain, go away. Been some time since you fixed me. I'll never forget your time. Right. I know if I need it, you'll always believe my eyes. Crying on my pillow.
काय झालं?
Rain, rain, go away. Rain, rain, go away.
छोटे कशाला बनवले?
तुला.
चपात्या आणि मोठे?
मोठे बी तुला जे खायचे ते खा. कशी झाली पनीरची भाजी?
यमी.
सम्राट, तू खाल्ला? छान झाले?
नाही खाल्ली.
पाय कसं आहे तुझा? पाय कसं आहे? पाय सरळ करा. नाही बापले. पनीर, ताकाची कढी, कांदा, फुलके, शेंगा चटणी.
किती गोड आहेत ग माझे क्यूट, कसे खाऊ खावले आहेत.